भिवंडी शहरातील कल्याण रोड न्हावीपाडा येथील श्री गणेश मित्र मंडळ कल्याण रोडच्या महाराजा गणपती बाप्पाचे ढोल ताशाच्या गजरात महाआगमन रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी शिवमंदिर मुरलीधर कंपाऊंड ते शिवसेना ऑफिसपर्यंत फटाक्यांच्या आतिषबाजीत धूमधडाक्यात साजरा करण्यात आले. यंदाचे या सार्वजनिक उत्सव मंडळाचे 38वे वर्ष आहे. शनिवार दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी गणेश चतुर्थी असून सगळीकडे गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू झाली आहे. भिवंडीत गणपती बाप्पाचे आगमन सोहळ्याचा उत्साह बघायला मिळत आहे. 10 दिवसाचा हा उत्सव सर्वांसाठी खूप खास असतो. घरोघरी बाप्पा 7 तारखेला येतीलच, पण सार्वजनिक मंडळातील गणपती बाप्पाचे आगमन सोहळे सुरू झाले आहेत. वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात भिवंडीतील गणेश आगमन सुरुवात झाली आहे. दरवर्षीप्रमाणे मंडळाकडून या आगमन सोहळ्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. या आगमन प्रसंगी भिवंडी मनपाचे माजी सभापती, नगरसेवक व मंडळाचे कार्याध्यक्ष प्रशांत लाड, अध्यक्ष हरिश्चंद्र लाड, सागर मास्तर, नरेश लाड, योगेश जाधव, नयन महाडिक, सोनू सिंग, तारकेश्वर कुशवाहा, जयेश लाड आदी पदाधिकारी, महिला वर्ग व पुरुष या आगमनात उपस्थित होते.
श्री गणेश मित्र मंडल गणेश नगर न्हावीपाड़ा की ओर से ये 38वां साल है और गणपति का आगमन बोले तो एक छोटे बच्चे का जन्मदिन जैसा जो होता है कि जब बच्चा जन्मता है वैसी खुशी जब अपना भगवान इधर उस दिन आगमन करता है इस सृष्टि में, और उस सृष्टि में आने के बाद पहला दिन हर साल हम लोग इंतजार करते हैं कि गणपति का आगमन होवे और हमारी पब्लिक हर्षोल्लासित से एकदम आनंद वातावरण से यहाँ एंजॉय करे, मजा करे, क्योंकि ये दिन ही ऐसा रहता है कि हमारा गणपति बाप्पा इस एरिया को, इस पूरे भिवंडी को, इस महाराष्ट्र को, इस पूरे भारतवर्ष को सुख, शांति, समृद्धि से और निरोगी रखे और इस भारत को इस काबिल बनाए कि जो देश हमारा आगे बढ़ते जा रहा है, इस देश की ख्याति और ये गणपति बाप्पा का आशीर्वाद ऐसा ही सदैव हमारे पीछे रहे, हमारे देश के पीछे रहे, हमारे इधर के लोगों के पीछे रहे. मंगल मूर्ति उंदीर मामा की.